नमस्कार.
श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी samarth. जय जय swami samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे आला आहे. तुमच्या भाग्याचे द्वार उघडल्या जात आहे, जे कित्येक दिवसापासून तुमच्यासाठी बंद होते, जे तुमच्यासाठी काही नकोस्या नकारात्मक गोष्टी तुमच्यापुढे आणत होते, तेच द्वार आज देव तुमच्यासाठी उघडत आहे. याला मोठा आशीर्वाद म्हणा किंवा मोठा चमत्कार म्हणा, हे तुमच्या आयुष्यात येत असताना तुमच्यासाठी नवीन संधी, नवीन काळ आणि नवीन दिवस येत आहेत, जे तुमच्यासाठी सुखाने भरलेले, आनंदाने भरलेले क्षण तुम्हाला देण्यासाठी येत आहेत. आता प्रत्येक क्षणाला तुम्ही आनंदी असाल, उत्साहित असाल आणि प्रत्येक कार्यात तुमचे मन रमणार आहे. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला स्थिर करण्यासाठी देवाचे नामस्मरण श्री स्वामी samarth करत असता, तेव्हा तेव्हा तुमची ऊर्जा वाढवली जाते, तुमच्या ऊर्जेत सकारात्मक परिणाम केल्या जातात आणि म्हणूनच तुम्ही या दिव्य पवित्र संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहे. ही सर्व काही देवाची योजना आहे. ज्या क्षणाला तुमचे मन स्थिर व्हावे, तुम्ही प्रगती करावी, तुम्ही आनंद उत्साहित असावे असे जेव्हा तुमच्या मनाला वाटते तेव्हा तुम्ही देवाकडे आकर्षित होता. आपोआप हे सर्व काही घडू लागते, कारण देव तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी तुम्हाला प्रेरणा देतात, तुम्हाला पुढे नेतात आणि तुम्हाला जगण्याची एक नवी उमेद देतात. जेव्हा तुम्ही सर्व बाजूने हरले आहात किंवा तुम्हाला असे वाटते की मी हरलो आहे, मी लाचार झालो आहे, मी ते करू शकत नाही, मी असमर्थ आहे, तेव्हाच हा संदेश तुमच्या पुढे येईल आणि तुमच्या जीवनात ते सकारात्मक परिणाम देईल ज्यासाठी तुम्ही त्याचा शोध घेत आहात. देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला स्वखुशीने आनंद, प्रगती आणि तो मार्ग दाखवत आहे. ज्या वळणावर तुम्ही गेलात तर तुमचे सुख तिथे आहे, तुमचा आनंद तिथे आहे. तुम्हाला माहीत होईल, तुम्हाला कळेल की तुम्ही किती भाग्यवान आहात. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. घाबरणे सोडा, भयभीतीने व्याग्र होणे सोडा, कारण आता तुमच्या मनात ते सर्व काही येणार आहे जे जे तुम्हाला करायचे आहे. तुमचे स्वप्न साकार रूपात येणार आहे, कारण तुम्ही ते स्वप्न देवाला सुपूर्त केले आहे. जेव्हा तुम्ही बिनधास्त होऊन देवाकडे ते सर्व काही सोपवता तेव्हाच तुमच्यासाठी चमत्कार घडू लागतात. सर्व काही आपलं देवाला सोपवून निश्चिंत व्हा. तुमची काळजी, संघर्ष हे सर्व काही देवाच्या चरणाशी सोडून द्या आणि निश्चिंत व्हा. अगदी पुढल्या क्षणी.